महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. राष्ट्रवादी congress आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या माध्यमातून बैठकांचं सत्र देखील सुरू आहे. शुक्रवारी राष्ट्रवादी congress आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली असून लवकरच आघाडीबाबत चर्चा होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पुण्यातील बारामती हॉस्टेल येथे शुक्रवारी राष्ट्रवादी congress आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातील पदाधिकाऱ्यांची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे अंकुश काकडे, आमदार बापू पठारे आणि विशाल तांबे हे उपस्थित होते. तर दुसरीकडे राष्ट्रवादी congress पक्षाकडून शहराध्यक्ष सुनील टिंगरे, रुपाली चाकणकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही चौघांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीत आमची भूमिका त्यांना सांगितली आणि यानंतर चर्चा झाली. पण आम्ही अजूनही कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचलो नाही. सध्या तरी आमच्याकडे सांगण्यासारखे काही नाही. अजून चर्चा करायची आहे, ही होईल व काही प्रस्ताव दिले जातील, त्याबाबत चर्चा केली आहे. तसंच आमची चर्चा महाविकास आघाडीसोबत देखील सुरू आहे. काँग्रेसनं गुरुवारी घेतलेल्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीचं स्वरूप आता बदललं आहे. पुढील बैठकीत जे काही निर्णय होईल त्याबाबत कळवलं जाणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी congress पक्ष लवकरच एकत्र येतील असा विश्वास राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी अंकुश काकडे यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज मी बापूसाहेब पठारे, विशाल तांबे आणि प्रकाशप्पा मस्के चौघा जणांनी राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार यांच्या अध्यक्षांशी भेट घेतली. त्यांना आमची भूमिका काय ती सांगितली आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे शहराचा सर्वांगीण विचार झाला, चर्चा झाली समोर, पण आम्ही अजून काही निर्णयापर्यंत कुठल्या आलेलो नाही. अजून काही आमच्यामध्ये चर्चा करण्याची फेरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज सांगण्यासारखं या ठिकाणी काही नाही. कृपा करून प्रश्नोत्तर विचारून पुन्हा त्याच्यामध्ये उत्सुकता काही कोणाची वाढवू नका. नाही, ठीक आहे, आम्ही काही प्रस्ताव म्हणा किंवा ती चर्चा जी काय आहे ती त्यांच्या पुढे ठेवली आहे. त्याच्यावरती ते म्हणले की कारण त्यांच्या वतीने बाकीचे कोणी नव्हते, फक्त सुनील टिंगरेसुद्धा अर्ध्या चर्चेनंतर आले. तर ते म्हणाले की ठीक आहे, मी विचार करतो आणि बाकीच्या सहकाऱ्यांशी करून मग आपण पुढे त्याच्या पुढे जाऊ, नंतर चर्चा करू आणि योग्य वेळी आपण निर्णय जाहीर करू म्हणून. नाही, त्या बाबतीमध्ये एक लक्षात घ्या की काल काँग्रेसने अचानक त्यांचा निर्णय बदलला, त्याच्यामुळे सगळा सिनेरिओ बदलला गेला. काल काँग्रेसची मंडळी उशिरा पुण्यामध्ये आली, त्यांच्याशी अजून आमची चर्चा झाली नाही किंवा शिवसेना उबाठा गटाशी सुद्धा आमची चर्चा झाली नाही. आणि मीनटाईम या सगळ्या याच्यामध्ये चारी पक्ष पहिल्यांदा एकत्र आलेले होते, चर्चा झालेली होती.
म्हणजे दादांचे काही प्रतिनिधी आमच्याशी चर्चा करत होते, आम्ही त्यांचे करत होतो, सेनेचे देखील होते, congress चे देखील होते. पण आता ते सगळं चित्र बदललं गेलं असल्यामुळे काही नाही. दादांशी जी चर्चा झाली त्याच्या बाबतीमध्ये दादा आणि आमची आणखीन एक चर्चा होईल आणि संध्याकाळपर्यंत काय आहे तो आमचा निर्णय समजेल.